आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. नागरी प्रश्नांची जाण, पक्षाचे आदेश पाळून विविध विषयांवर पाठिंबा किंवा विरोध, वेळप्रसंगी आक्रमक भूमिका घेऊन आपल्या प्रभागातील समस्या सोडवण्यासाठी प्रशासनाला धारेवर धरणारे नगरसेवक अशी ख्याती असलेले तीन नगरसेवक आता पुणे लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. यात भाजपचे मुरलीधर मोहोळ आणि काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांचं नाव जाहीर झालं असून वसंत मोरे यांनी अपक्ष निवडणूक लढवण्यासाठी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. यामुळे शहरातील निवडणूक तिरंगी होणार हे निश्चित झालंय. गणेश मंडळाचा कार्यकर्ता म्हणून सामाजिक कार्य करण्यास सुरुवात करणारे अनेक कार्यकर्ते हे पुढे जाऊन महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून येतात. यात कोणतेही कौटुंबिक राजकीय पार्श्वभूमी नसलेले तीन नगरसेवक लोकसभा निवडणुकीतील उमेदवार आहेत. यातील धंगेकर यांच्या गळ्यात एक वर्षापूर्वी आमदारकीची माळ पडली, परंतु अन्य दोन नगरसेवक हे महापालिका सभागृहापुरतेच मर्यादित राहिले. त्यांची ही कारकीर्द देखील चांगलीच गाजलेली आहे. यात आक्रमक नेता म्हणून सर्व परिचित असलेले वसंत मोरे यांनी मनसेला जय महाराष्ट्र केला असला तरी सोशल मीडियावर त्यांचं वलय कायम आहे. दुसरीकडे पुण्याचे माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांचा करिश्मा शहरात मोठा आहे. कोरोना आपत्तीतील त्यांचं काम आहे. तसेच त्यांची प्रतिमा आणि पक्षातील कार्यकर्त्यांमधील लोकप्रियताही दुर्लक्षित करण्यासारखी नाही. या लढतीमध्ये सत्ताधारी पक्षाचं पारडं जड असल्याचं बोललं जात असलं तरी वसंत मोरे यांचे दक्षिण भागातील काम आणि कार्यकर्त्यांचा पाठिंबा, दुसरीकडे भाजपाचा बालेकिल्ला असलेल्या कसबा मतदारसंघातून आमदारकी मिळवणारे रवींद्र धंगेकर हे उमेदवार तगडे असून भाजपाला घाम फोडणार आहेत. त्यामुळे शहरातील निवडणूक एकतर्फी होणार या चर्चेला आता पूर्णविराम मिळालाय. तर पूर्वीच्या लोकसभा निवडणुकीप्रमाणे प्रारंभी काँग्रेस आणि नंतर भाजपाचं पारडं जड असणाऱ्या या मतदारसंघात यंदाच्या लढतीमुळे चांगलीच रंगत येणार आहे. Bureau report, Sandhya live.
Maharashtra तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.